नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर ह्या रबी हंगामात रबी दोन हजार पंचवीस मध्ये जर आपण बाजरीची लागवड करत असाल तर हा व्हिडिओ निश्चित पहा. मी Mahesh Gaikawad आपलं आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आता आहे रबी हंगाम दोन हजार पंचवीस बाजरी लागवडीचा किंग म्हणजे नंबर एक व्हरायटी कुठली, त्या व्हरायटी विषयी सांगतो की ही जी व्हरायटी आहे आपण ज्याला नंबर वन म्हटलेला आहे, ही व्हरायटी शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे आणि त्याचमुळे म्हणतो की त्याचे वैशिष्ट्यच अशा प्रकारचे आहे. ही व्हरायटी खऱ्या प्रकारे ऑलराऊंडर व्हरायटी आहे, जी आहे जास्त फुटवे देणारी, जास्त उत्पादन देणारी, जास्त चारा देणारी आणि एक सारखी असणारी आणि कुठल्याही प्रकारच्या जमिनीत येणारी ही जी व्हरायटी आहे आणि त्याला ॲडिशन असणारी केसाळ ही व्हरायटी आहे. हिचे जे कणीस असतील ती केसाळ असतील आणि त्यामुळे पक्षी सहजासहजी हे दाणे खाऊ शकत नाही, त्यामुळे जे शेतकऱ्याचं नुकसान होतं ते होणार नाही. त्यामुळे आपण या व्हरायटीला जे सर्व प्रॉब्लेमवरचं सोल्युशन जे आहे त्यामुळे आपण या व्हरायटीला दिलेला आहे नंबर एक. आणि ही व्हरायटी आहे यशोदा सीडची बजरंग व्हरायटी, जी देते अधिक उत्पादन, अधिक नफा आणि भाकरी सुद्धा याची अतिशय चवदार असते. त्यामुळे जर या हंगामात जर आपल्याला ऑलराऊंडर व्हरायटी जर लावायची असेल आणि अधिक उत्पन्न घ्यायचं असेल तर निश्चितच आपण बजरंग ही व्हरायटी लावा आणि अधिक उत्पादन घ्या, जी की केसाळ व्हरायटी आहे, बाजारात चांगली आहे. मागील दोन वर्षापासून ही शेतकऱ्यांची पसंत ठरलेली आहे आणि ब्लास्ट, रश, पावडरी मिल्ड्यू या रोगावरती सुद्धा ही व्हरायटी भरपूर सहनशील आहे. हिचे तोटे जे आहेत ते अतिशय मजबूत असतात, त्यामुळे व्हरायटी पडत नाही आणि एकसारखी व्हरायटी येते, फुटवेही अधिक आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर निश्चितच याला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुमच्या बाजरी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसोबत निश्चितच शेअर करा. धन्यवाद.